नमस्कार, सुप्रभात. मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 Lokmat. सकाळी 7च्या सुपरफास्ट महाराष्ट्र बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला कर्नाटकच्या राजकारणातून या क्षणाची महत्त्वाची बातमी. कर्नाटकच्या राजकीय नाट्याला आता पुन्हा एकदा वेगळं वळण लागलंय. कर्नाटकच्या बंडखोर आमदारांमध्ये फूट पडल्याची शक्यता वर्तवली जाते. या क्षणाची महत्त्वाची मोठी कर्नाटकच्या राजकारणातून मोठी बातमी आपण पाहतोय. बंडखोर आमदारांमध्ये फूट पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून एक आमदार रातोरात बेंगळुरूला परतल्याचं कळतंय. आमदार ST Somashekar हे बेंगळुरूला परतले आहेत. त्यामुळे कर्नाटकच्या बंडखोर आमदारांमध्ये फूट पडल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नेमकं काय झालं हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आमदार ST Somashekar हे रातोरात बेंगळुरूला परतल्याची माहिती मिळतेय. त्यामुळे आता कर्नाटकच्या राजकीय नाट्याला पुन्हा एकदा वेगळं वळण लागलंय. सोमशेखर हे बेंगळुरू विकास महामंडळाचे अध्यक्ष आहेत. आणि आता एक महत्त्वाची बातमी आणखीन एक, 3 वर्षांचा मुलगा खेळताना गटारात पडल्याची ही बातमी आहे. खरं तर धक्कादायक बातमी, एक लहान मुलगा 3 वर्षांचा खेळताना गटारात पडलेला आहे. गोरेगावच्या आंबेडकर नगरमधली ही घटना आहे. तर अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले असून जेसीबीच्या सहाय्यानं गटारात पडलेल्या या मुलाला बाहेर काढण्यासाठी गटार फोडण्याचं काम सुरू असल्याची माहिती मिळते. सीसीटीव्ही फुटेज जे आपल्या हाती आलंय ती ही दृश्य आपण पाहतोय. रमाकांत तिवारी आमचे प्रतिनिधी अधिक तपशील देत आहेत. रमाकांत, कशा पद्धतीनं गटारात पडलेल्या या मुलाला बाहेर काढण्याचं काम सुरू आहे?
अभी तो हम आपको बताना चाहेंगे कि करीब 6 घंटे के रेस्क्यू ऑपरेशन के बाद में भी बच्चा नहीं मिल पाया है, जिसके बाद में फायर ब्रिगेड ने रेस्क्यू ऑपरेशन बंद कर दिया है और फायर ब्रिगेड ने लोगों से ये अपील की है कि अगर ये बच्चा आपको कहीं दिखता है तो आप हमें सूचना दीजिए, हम फिर इस रेस्क्यू ऑपरेशन को चालू करेंगे।
जी. हम्म हम्म हम्म
हम आपको बताना चाहेंगे कि ये कल रात 10 बजे की घटना है। जिस तरीके से आप सीसीटीवी में देख रहे हैं, ये जो खुला मैन होल है, जो बीएमसी का एक साफ साफ तरीके की लापरवाही आप देख सकते हैं, खुले मैन होल, इसे आप मौत का भी मैन होल कह सकते हैं।
हम्म हम्म जी.
एक मासूम जो 1.5 साल का बच्चा एक किस तरीके से ये मैन होल में आता है, गिर जाता है और किसी को कानों कान खबर भी नहीं होती। जब उसकी माँ उसे देखने आती है कि मेरा बच्चा कहाँ गया, काफी तलाश के बाद में पास में लगे सीसीटीवी को देखा जाता है तो उस सीसीटीवी से पता चलता है कि जो एक खुला मैन होल था, जो बेसार एक बीएमसी की लापरवाही थी, उसके चलते एक बच्चा उसमें रह गया।
हम्म हम्म
और करीब 10 बजे के बाद से लेके करीब 7 घंटा ये रेस्क्यू ऑपरेशन चला।
हम्म हम्म हम्म
फायर ब्रिगेड ने लगातार उस बच्चे को तलाशने की कोशिश की, पर वो नाकाम साबित हो गई।
हम्म हम्म हम्म
अंत में उन्होंने लोगों से अपील किया कि अब ये बच्चा आपको कहीं दिखता है तो हमें इतला कीजिए, हम फिर से रेस्क्यू ऑपरेशन चालू करेंगे।
हम्म हम्म जी बिल्कुल. रमाकांत जी, बहुत बहुत
और इस बच्चे का नाम दिव्यांशु सिंह है।
जी जी, बहुत बहुत शुक्रिया इस जानकारी के लिए. एकूणच आपण पाहतोय पालिकेच्या भोंगळ कारभाराचा आणखीन एक चिमुकला बळी ठरलेला आहे. 8 तासांच्या रेस्क्यू ऑपरेशन नंतर आता या बाळाला शोधण्याचं काम जे आहे ते थांबवलेलं आहे, कारण बाळाचा शोध लागलेला नाहीये. हे CCTV दृश्य आपण पाहतोय कशा पद्धतीनं ओपन मॅनहॉलमध्ये हा 3 वर्षांचा चिमुकला पडलेला आहे आणि अद्याप त्याचा शोध लागलेला नाहीये. अखेर हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी थांबवण्यात आलं आहे. त्यामुळे किमान एका पाठोपाठ जीव जाण्याची ही संख्या वाढत असताना पालिकेला किमान अशा घटनांमधून जाग येईल अशी.